तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता आपल्याला जाणं आहे वारुळासाठी आणि मित्रांनो ते आले बाहेर, तुम्ही बघू शकता. आणि लगेच आपल्याला जाणं आहे, एक माणूस आणखीन येवराला आणि मग जायचं आपल्याला वारुळाला. आपलं बी आवरलंय, फक्त एका माणसामुळं राहिले. तर तो आल्यावर आपल्याला दाखवायचं आहे वारुळासाठी. तर वारुळाला गेल्यावर तुम्हाला दाखवितो काय होतं ते. तर मित्रांनो, आता चाललोय. काय साठी थांबायचं?
तुम्ही थांबा.
आता कावाची वेटिंग वर होतो आम्ही, आता नाही थांबू शकत.
स्टॉप घ्या.
ए, चालू आहे. तर आम्ही आलोय वारुळापाशी आणि करण भाऊ, सोकू दादा, कृष्ण भाऊ, दीपेश भाऊ, सुधीर भाऊ, कुणाल भाऊ, भाऊ भाऊ, सगळेच भाऊ इथं आले. आणि इथं हो, आपण नागाला आता दूध पाजत आहे. एवढं नाग एवढं पेतक नाही कोण.
एवढे जण काही बसणार नाही पूजाला.
तर आम्ही आता आलोय वारुळापाशी आणि आम्ही वेटिंगवर आहे सध्या. नागाना आम्हाला वेटिंगवर ठेवली आहे की नाही हो? खरंय. ह्यो छोटा वाजतात बी थांबेल मागे. सोको दादा, हाय कर.
हाय भाऊ, हाय भाऊ.
तर हो, आता वेटिंग संपल्यावर आता येईन आपल्याला कॉलिंग नागा.
पूजा वगैरे झाली आणि आपली काही मित्रमंडळी वेटिंगवरती, आम्ही बी.
तर आता नागोबाला दूध पाजून आम्ही चाललोय घरी. सर्व वेटिंगवर होतो. आणि जे तरकाटे ग्रुपचा अध्यक्ष आमचा बळी भाऊ तिकडे मागे. आणि बघू आणि पाणी बघू शकता तुम्ही. प्रत्येक ब्लॉग मध्ये नुसतं पाणी देवर आलं. तर आता शर्ट कसं आहे, डागे लागेल आणि ते. चला. तर मित्रांनो, आता तुम्हाला माहितीच आहे, आपण सकाळी नागोबाला गेलतो आणि आता कपडे चेंज केले मी. गल्लीत बघू शकता तुम्ही, सगळीकडे झोकेच झोके आणि इकडे इकडे तिकडे बी. आणि आपण खेळलोय झोका, पण आपण क्लिपमध्ये नाही घेतलं. परत एकदा खेळू तेव्हा घेऊ. आणि शेतात बी काही जाणं झालं नाही, शेतात बी जाणं आहे. मित्रांनो, मी आलतो शेतात आणि तुम्ही बघू शकताय का पाऊस चालू झाला आहे इकडे.
त्याच्यामुळं आपण थांबलेलो आहे इथे. पाऊस बंद झाला का आपल्याला जायचं आहे डायरेक्ट घरी. शेतातले काही क्लिप काढेल नाही मी, बघू. आणि कुठं जायचं ते बी बघू. चला घरी. आता आम्ही आलोय गडाच्या पायथ्याशी. वर गड आहे ना, आपली फोन आलता म्हणून थांबलो होतो आपण इथं. तर आता
वरून गाडी आली आपल्याला देईन उडून.
तर आपण आता वर जाऊ आणि पाहू आपलं मंदिर. तर आता आम्ही आलोय गडावरती. अय थांब, हात धुवा लागला. हात धुवू. आता आम्ही आलोय गडावरती, दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि वारं चालू आहे इथं. आपली गाडी इथं लावलेली आहे, तर त्या तिथं जाऊ आपण आता. तिथून पूर्ण गाव दिसतंय आपलं. हे कृष्ण भाऊ, कृष्णदेवाचे पाय पडायला आलो आणि कृष्ण भाऊ आपल्या संग. को इन्सिडेन्स. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, जे पूर्ण लाईट आहे ते आपल्या गावाची आहे आणि आपलं जे गाव आहे ते तुम्ही बघू शकता. हे संपूर्ण जे काही डोंगर आहे त्या डोंगराच्या मध्ये आणि सगळ्या कडेने डोंगर आहे. आणि आता गावातली आरती चालू आहे. इथली नाही झाली आणखीन आरती, तर आरतीला नाही थांबायचं आहे आपल्याला. गावातलीचा आवाज येऊ राहिला थोडा थोडा. तुम्ही बघू शकता आपलं गाव. हे इथनं चालू होतं आपलं गाव इकडं, म्हणजे इकडल्या साईडपासून. तर इकडं समोर संपत आहे आणि तिकडं आपलं ते वर एक लाईट दिसतोय, तो आपल्या तिकडल्या लाखापती डोंगरावरचा लाईट आहे आणि हे इकडं आपलं गाव. तर कसं की आपलं गाव. तर चला आता आपण दर्शन घेण्यासाठी आलतो नागपंचमी निमित्त. म्हणलं चला दर्शन दर्शन घेऊ. आपल्या संग कृष्णा भाऊ आहे आणि आता आपण चाललोय घरी. तर चला. तर मित्रांनो, नागपंचमीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कोण आम्ही खेळू राहिलो झोका, कुणाल भाऊ आपले दीपेश भाऊ झोका देऊ राहिले, बघू शकता. आता बुक्का बसलेला आहे जोरदार. अय, झोका द्या, द्या झोका. ए खेळ ना. तर मस्त की सगळे घरी गेल्याच्या नंतर आता आम्ही ते गल्लीत नुसतं झोका खेळण्यासाठी. तर हे बघू शकता तुम्ही, कोणाला भोकत झोका देता. उ शाबास. या बाबू, कसं आहे? आता मी बसल्यावर पाहू आता. तर चला.
हा.
ही बसाची फळी आता नीट केली, बसले मी आता. द्या बोजो.
हा. ओ हा, आलो.
कट करून दे. किती भाऊ? आता सोडून.
आता नाही आणलं पान. चालेल, करा. दाटून आलं सगळी गल्ली.
मग दादा.
तर आता झोक्याची जी काही बसाची फळी ती देऊन टाकली आम्ही आणि आता झोपू आणि हार्दिक शुभेच्छा द्या.
नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला.
आणि सेम टू you. तर आजच्या दिवसासाठी इथेच थांबू. आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आपलं काही इंस्टावर नाही, पण सबस्क्राईब करा. तर thank you so much for watching. Bye.